आणि हा जो लेक आहे हा फ्रोझन आहे म्हणजे.
<laughs> लास्ट टाइम पेक्षा खूपच ह्यूज आहे. वाव,
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर 3 तासाच्या ट्रॅव्हलनंतर आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे, म्हणजेच बिग बेअर लेक कॅलिफोर्निया इथे आपण येऊन पोहोचलेलो आहोत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅबिन बघितल्यानंतरची चेतनची रिॲक्शन कशी आहे ते दाखवलंच होतं, पण आता वेळ आहे तुमच्या सर्वांबरोबर ही कॅबिन शेअर करण्याची.
काय म्हणला?
क्रेझी भारी घर आहे.
हो, जबराच आहे, जबरदस्त कॅबिन.
हो. जबरॅक्स आहे.
म्हणजे मला मी म्हणलं बेस्टच बुक करायची यावेळेस.
खूपच भारी आहे काय, एकदम एक नंबर आहे.
हो,
तू बघ,
नेहमीप्रमाणे टूर तर देणं बनत आहे आणि यावेळेस तर घर बेस्ट आहे असं चेतन म्हणतात. मी अजून नाही बघितलेलं. या, सो इथे आहे एक बेडरूम, बेडरूममध्ये टीव्ही आहे, क्लॉजेट आहे, बेड आहे, छान मस्त मस्त आहे, छान आहे ना.
मस्त आहे एकदम. आणि इकडे एक रूम आहे,
आणि ह्या बाजूला दुसरी रूम आहे. ओ, इथे असे बेड आहेत, बंक बेड आहेत, पण खाली पण 2 व्यक्ती झोपू शकता.
बंक बेड आहे. अरे हो की मोठे आहेत ऑलमोस्ट, भरपूर मोठं आहे.
हा, भरपूर मोठं आहे.
हा हा,
लाईट नाही लावलेला आपण, पण ठीक आहे लाईट. हा, आणि या बाजूला असं आहे, इथे खाली 2 बंक म्हणजे बंक बेड आहे 2, आणि खाली दोघ जण झोपू शकतात, वरती एक जण झोपू शकतो.
मस्त आहे, मोठं आहे एकदम.
छान आहे.
हो,
आणि तुम्हाला जसं मी म्हणलं की यावेळेस ना 2 फॅमिलीज आहेत, म्हणजे एक आमची, आम्ही 5 जण, आणि अजून एक आमच्या फ्रेंड्स. तर ते अजून यायचे आहेत इथे. इकडे बघूया काय, इथे लॉन्ड्री आहे आणि त्याचबरोबर हे बाथरूम आहे आणि त्याचबरोबर इथे वॉशरूम आहे.
इकडे एक वॉशरूम आहे.
छान ठेवलं एकदम washroom, nice and clean and छान आहे, म्हणजे असं क्यूट आहे एकदम, छोटंसं आहे.
हम्म. या
त्यानंतर इथे शावर वगैरे छान आहे.
या हो,
हा आरसा आहे आणि इकडे शावर आहे. चलो, very excited to see the view. मी जे बघून मी हे बुक केलं ना Airbnb, that म्हणजे त्याच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. या, तर ही आहे एक बेडरूम. ऐ गो, काय बेडरूम आहे
खूपच मस्त आहे ना.
बघितलं तर आपण आलेलो आहोत बिग बेअर लेकला. आणि इथे म्हणूनच तुम्हाला सगळीकडे बेअरचं डिटेलिंग दिसेल. हे बघा, हँडमेड क्विल्ट आहे आणि सगळं बेड पण इवन. आणि
त्याच्यावर आणि पॉच हे डिझाईन आहे मागे, बेडच्या मागे.
हा या पणजा, मराठीत पणजे म्हणतात ना.
हा.
त्यानंतर ही एक अटॅच्ड बाथरूम आणि हे आहे रेस्टरूम. इकडच्या बाजूला शॉवर आहे.
केवढं नीट केलं बघ ना, हॉटेल सारखं सॅनिटाईज.
हो, सॅनिटाइज्ड. इकडे शॉवर आहे.
इकडे शॉवर आहे
या पटकन.
आणि इकडे
अमेझिंग. कम, इथं काय आहे?
इथे
Secret door. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट आहे किचन. एवढं मस्त किचन आहे. आणि अमेरिकन घरं लाकडाची असतात हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि आम्ही पण राहतो लाकडाच्या घरामध्ये. पण ज्या केबिन्स असतात ना, तर त्याची ब्युटी डिफरंट असते. तुम्ही जर का बघितलं तर हे बघा, ह्याचे हे कॅबिनेट्स वगैरे एकदम ओरिजिनल वूडचे बनलेले असतात. आणि इथे पण बघितलं तर हे एवढं सगळं कॅबिन स्पेस बघा केवढी आहे आणि एकदम नॅचरल वूडपासून बनलेली.
खूपच जास्त.
त्याचबरोबर हे जे आहे ते आहे बार, काय म्हणायचं याला. त्या साईडला पण तुम्ही बघितलं तर बघा एकदम
हे रिअल वूड आहे, म्हणजे जसं आहे तसं ह्यांनी लावलंय आणि पॉलिश केलंय.
एक्झॅक्टली मस्त दिसतं एकदम असं नेचरच्या एकदम जवळ.
जवळ. हो.
आणि हे असे बार स्टूल्स आहेत. सो जर का कोणीतरी इकडे कुकिंग करत असेल तर इथे बसून आपण गप्पा मारू शकतो किंवा एन्जॉय करू शकतो. इथे मस्त असं डायनिंग टेबल आहे.
हा थोडासा मॉडर्न स्टाईलचा आहे.
हा, पण चांगलं आहे ना, संध्याकाळी बसून मुलांना इथे जेवायला वगैरे खूप छान आहे.
चांगला आहे. हो हो.
आणि त्यानंतर हा आहे मोठा हॉल, हा आहे सोफा. शौर्य कसं आहे शौर्य, आवडलं सियाना?
आणि
आणि इथे आहे फायर प्लेस. तर आता आपण फायर प्लेस वगैरे थोड्या वेळाने चालू करू, तेव्हा तुम्ही बघालच. पण इथे जर का तुम्ही वरती बघितलं तर हे बघा ना, ह्याचं म्हणजे आपल्या घरी कसं फॉल सिलिंग वगैरे असतं, इथं म्हणजे त्यांनी एकदम रस्टिक लुक.
फॉल सिलिंग असते. हो, हे एक्सपोज वूड आहे डायरेक्ट.
या तर हा एरिया असा आहे. आणि त्याचबरोबर इथून जर तुम्ही बाहेर बघितलं, आता मी बाहेर जाऊच नाही शकत, इथे एवढा मोठा एक्झॅक्टली सगळा स्नो बाहेर म्हणजे घरात येईल.
स्नो आतमध्ये येऊ शकतोय कदाचित.
सो जरासं फिगर आउट करून आपल्याला हा स्नो थोडासा साईडला करून मग बाहेर जावं लागेल. पण तरी बघूया, ट्राय करते मी.
ट्राय कर. हा, जस्ट हा.
I think someone needs to push that.
बाहेर नाही जाऊ शकत.
हा बघा, हा आहे व्ह्यू.
Hey! Daddy? Is this fresh?
आणि लेक पण फ्रीज आहे, थोडासा बर्फ आहे लेकवर.
थोडासा बर्फ आहेच आहे लेक,
हो.
म्हणजे सरफेस पूर्ण हे आहे.
Can I?
आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तिथे हॉट टब.
ब्युटीफुल आहे. जकुझी, हॉट टब आहे, त्याच्यावरचा बर्फ काढावा लागेल पहिले.
आपल्याला ते सगळं करावं लागेल आणि मग रस्ता बनवावा लागेल.
आणि इथून तिथे जाण्यासाठी जरा रस्ता बंद या ती त्यांनी.
सियाना, हे बघ.
I know. Can I touch it? Can I touch? Okay, my turn.
सगळे सिया शौर्य स्वतःचं नाव लिहितात लगेच बर्फावर.
Oh, why? Why?
Okay, बर्फ आत येईल गाईज, आपण ना थोडं बंद करू, नाही तर सगळं पाणी आतमध्ये होईल ना.
Okay. No.
हे फ्रीज आपल्यासारखाच आहे, Same fridge.
हो का? हा, सुश्रुत कुठे गेला?
आलाय सुश्रुत. घालतो की आतमध्ये, म्हणजे सामान आणायला सोपं जाईल. उलटी घालतो, उघड घालायला.
अरे पण आपल्याला चार्जिंग करावी लागेल ना गाडीची.
दोन गाड्यांचा स्पॉट आहे ना.
काय हो, चार्जिंग करावी लागेल ना?
हा, चार्जिंग करावी लागेल, पण आता आपण जस्ट तिथून आलो ना, तर तिथे एवढी 10 गाड्यांची लाईन लागलेली आहे चार्जिंगसाठी.
हा.
सो मी म्हणलं की रात्री जाऊया चार्जिंग करायला, म्हणजे जेव्हा 10-11 वाजता कोणी नसेल तिथे, तेव्हा चार्ज करून मग मी आणि सुश्रुत जाऊन येतो चार्ज करून.
बर, ओके. सुश्रुतची रिॲक्शन. सुश्रुत ये.
आउटसाइड.
6, 6, 6, 6, 6, 6, 6, 6, 6.
काय? ओ my goodness, बाप आहे यार.
I found
कसं ये ना.
बार चेअर्स वगैरे एक नंबर आहेत. व्ह्यू बघ,
Ooh, right here.
हा,
There's a metal
खतरनाक आहे एकदम. लास्ट टाइम पेक्षा खूपच ह्यूज आहे.
Ugh.
Wow,
Oh, and watch out. We drew some. I wrote my name down there and Mommy drew her and stuff.
what,
I know, right?
ऐक, एक नंबर आहे यार.
कसलं शोधून काढलंय मी ना.
Do not step in the snow.
आणि हे बघ ना, पूर्ण सरफेस फ्रीज झालाय लेकचा.
आणि तो हॉट टब आहे ना, आपण चालू करू.
हो, येस.
Put the hot tub.
सरक, चल, गार होईल एकदम.
कसं वाटतंय?
खूपच बाप.
बेस्ट आहे ना? Best find.
हिचा गेला वाटतं सगळे डोकेदुखी वगैरे. हं?
Yay!
हिचं डोकेदुखी गेलं आता.
Because this is our house now.
खूपच मस्त आहे.
छान आहे ना?
आणि ह्यांच्याकडे साऊंड बार वगैरे पण आहे.
No, this is our house.
ओ या.
Have a need to cover that? Wait, what's this? I'm just building a snow.
Let me bring my motorbike, okay? Okay.
काय पाहिजे? मोटर बाईक आत्ता कशाला पाहिजे?
Because I need to make a car for my house. I'm trying to make a snowman out of this heap we just built.
Okay. Wow,
Yep.
are you guys enjoying?
We made the house of the car.
तर कालच मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की कॅबिनमधनं कसा व्ह्यू आहे आणि कसं सगळं छान दिसतंय ते. आता तर सकाळ झालेली आहे आणि काल थोडासा सनसेटचा टाईम होता, तर त्यामुळं काय होत होतं की एवढं क्लिअरिटी नसेल कदाचित व्हिडिओमध्ये, पण आता सकाळ झाली आहे तर एवढं छान दिसतंय. आणि हा जो लेक आहे हा फ्रोझन आहे, म्हणजे ह्याचा जो सरफेस आहे तो पूर्ण बर्फ आहे. तर ह्याच्यावरती ऑफकोर्स वॉक नाही करू शकत, वॉक केला तर आईस ब्रेक होईल आणि खाली पडू. पण <clears throat> other than that असं बघायला गेलं तर पूर्ण पूर्ण त्याच्यावरती बर्फ साठलेला आहे. आणि तिकडच्या बाजूला तुम्ही जर बघाल तर सगळे पार्क आहे एक, जिथे लास्ट इयर आम्ही मी आणि चेतननी गाण्याचं शूट केलं होतं आणि बॉलिवूड सॉन्ग फिल्म केलेलं, तर तो एरिया तो आहे. तर कॉमन पार्क आहे, तिथे येऊन तुम्ही खेळू शकता आणि एन्जॉय करू शकता स्नोमध्ये. बाकी हा जो इथे तुम्हाला रस्ता दिसतोय ना, तर हा समरमध्ये इथे तुम्ही लेकमध्ये बोट वगैरे पण नेऊ शकता. तर इथल्या या घराची सेपरेट बोट आहे, पण आता विंटरमध्ये तर त्याचा काही उपयोग नाही, सो ती साईडलाच ठेवून दिली आहे. पण समरमध्ये तुम्ही आलात तर मस्त लेकमध्ये तुम्ही कयाकिंग वगैरे करू शकता. खूप छान असं ही प्रॉपर्टी आहे आणि कालपासून आम्ही खूप एन्जॉय करतो. काल घरी आलो, तुम्हाला हाऊस टूर वगैरे दिली आणि त्यानंतर मला फार फिल्मिंग करायला जमलं नाही, कारण की फ्रेंड्स आले त्याच्यानंतर आणि मग आम्ही एकत्र बसून मस्त गप्पा मारल्या आणि डिनर बनवलं घरी आणि मग त्याच्यानंतर आराम केला, कारण की ट्रॅव्हलिंग वगैरे पण झालं होतं. पण आता तुम्ही बघा तर इथे बघा, इकडे पूर्ण सगळा स्नो आहे अनटच्ड. आणि या ज्या खुर्च्या आहेत खुर्च्यांवरती पण स्नो आहे. आणि इथून ना बेडरूम जी आहे आमची, तर त्याचा हा एंट्रन्स आहे. सो बेडरूममधनं पण इथे येता येतं पॅटिओमध्ये आणि मेन डोअरमधनं पण येता येतं. तर आता मला जॅकेट वगैरे घालायचं आहे. ॲक्च्युली थर्मल वगैरे घातलं आहे मी, तर त्यामुळे एवढी थंडी वाजत नाही आहे. तुम्ही बघत असाल ब्लॅक कलरचं हे थर्मल आहे, तर त्यामुळे एवढं आत्ता जॅकेट लागत नाही आहे. बट आता आम्ही जिकडे चाललेलो आहोत तिथे मात्र जाताना जॅकेट वगैरे सगळं लागेल. मस्त वेदर आहे, बर्फ पण एन्जॉय करता येतं, प्लस असं जास्त थंडी थंडी असं पण नाही आहे, ओके आहे. आणि मुलं मस्त खेळत आहेत, ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
My boots are cold.
कसं काय आज चल ये, त्याच्यात बर्फ गेलाय. म्हणजे सकाळचं ब्रेकफास्ट वगैरे आमचं सगळं झालेलं आहे. सगळ्यांनी वेगवेगळ्या वेळेला ब्रेकफास्ट केला आणि मुलांचं तर खाणं आत्तापर्यंत चालू होतं. सो फ्रूट्स वगैरे काय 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 मुलांना दिले आणि म्हणलं की उरलेलं जे साहित्य म्हणजे जी भांडी आत्ता झाली आहेत ना, तर ती वॉशिंगमध्ये टाकते. हे काय करू मग आता, हे थोडंसं बेगल उरलं इथं ठेवून देऊ. प्लेट धुवून घेणार होते मी,
ठेवून द्या. नाही, त्याला अजून एक प्लेट उलट झाकून ठेव.
असं करू का? ही लोड करते मग. तर डिशवॉशरला मी हे भांडी लावते, म्हणजे आम्ही संध्याकाळी वगैरे आलो की होऊन जाईल की मग सगळी भांडी क्लीन असतील आणि आम्हाला पण सोपं जाईल मग. कारण की इथे ना लिमिटेड भांडी वगैरे असतात, अशी आपल्या घरातल्यासारखी खूप भांडी नसतात. सो I think 12 12 12 plates आहेत, 12 बोल्स आहेत आणि असं सगळा सेट आहे. तर ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. काल आम्ही ह्याच्यामध्ये कुकिंग केलं, तसं तर गॅस आहे वगैरे, पण कसं आपल्या आपल्या भांड्यांचा आपल्याला अंदाज असतो तर, आणि ह्याच्यामध्ये लगेच होऊन जातं इन्स्टा पॉटमध्ये. सो सोबत मी पण घेऊन आले, हा माझा आहे आणि हा माझ्या मैत्रिणीचा आहे. तर ते लोक आता बाहेर गाडीमध्ये बसतात, आमचं पण आवरून झालं आहे. मला पण घ्यायचं आहे फक्त गॉगल. हे आहे. चेतन, तुमचं घड्याळ आलं इथे.
घड्याळ नाही घेत आहे म्हणतो, कारण ओलं झालं तर खराब होईल ना ते.
ठीक आहे, राहू दे मग. मुलं असले की घरातून बाहेर पडण्याच्या आधी भरपूर काय काय गोष्टी सोबत घ्याव्या लागतात. तर आमचं तेच डिस्कशन चाललं होतं आणि काही विसरायला नको, थंडीचं म्हणजे थंडी आहे बाहेर, तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्यात याच दृष्टिकोनातनं काही राहिलं नाही आहे ना वगैरे हे आम्ही चेक करत होतो. पण हा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला video आवडला असेल. आजचा आम्ही खूप छान असा दिवस प्लॅन केलेला आहे, तर पुढचा video बघायला अजिबात विसरू नका. जर हा video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.